नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड येथून. मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांची आज बीड शहरात घोंगडी बैठक. बैठकीचे भव्य दिव्य आयोजन व जय्यत तयारी. संपूर्ण चौका चौकात बॅनर व होर्डिंग्स. मनोज जरांगे पाटील हे आज बीड शहरात काय बोलतात याकडे सर्व राज्याचे लक्ष आहे. मनोज जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक परळी येथे यशस्वी पार पडली होती. त्यानंतर आज जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजेच बीड येथे ही सभा होत आहे. या सभेला सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सकल मराठा बांधवांच्या वतीने या बैठकीला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा असे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीला येणाऱ्या सर्व मराठा बांधवांच्या नाश्त्याची व्यवस्था मल्टीपर्पज ग्राउंड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे करण्यात आली आहे. जवळपास 15 कुंटल किलोची खिचडी या ठिकाणी तयार होत आहे व त्याचे नियोजन आतापासूनच सुरू झाले आहे. संपूर्ण परिसरात ध्वज लावले आहेत व संपूर्ण रोड हे भगवे झाले आहेत. जरांगे पाटील हे विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय मार्गदर्शन करतात व सत्ताधारी पक्षाला कुठल्या कान टोचतात याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह बीड जिल्ह्याचे लक्ष आहे. संभाव्य निवडणुका लक्षात घेता या घोंगडी बैठकीला आता महत्त्व आले आहे. याला वरचेवर प्रतिसाद मिळत आहे व जास्तीत जास्त मराठा बांधव मराठा आरक्षण आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी या घोंगडी बैठकीला प्रतिसाद देत आहेत. मी बालाजी जगतकर, बीड येथून.